नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. जातीभेदाचे बंधन तोडून पुरोगामी महाराष्ट्र प्रगती करतोय असं म्हटलं जातं. मात्र याच पुरोगामी महाराष्ट्रात आंतरजातीय विवाह केल्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. ही घटना पुण्यातल्या भोरमध्ये घडली आहे आणि ऑनर किलिंगचं हे प्रकरण जाणून बुजून दाबण्यात आल्याचा आरोप मृत तरुणाच्या कुटुंबियांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणाच्या विरोधात सामाजिक चळवळीतील लोक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. विक्रम गायकवाड हा 28 वर्षीय तरुण मूळचा भोर तालुक्यातील होता. तो पुण्यामध्ये MPSC परीक्षेची तयारी करत होता. या दरम्यान त्याची ओळख 26 वर्षीय स्नेहा चव्हाण या मुलीशी झाली. स्नेहा मूळची साताऱ्याची असून ती देखील MPSC करत होती. दोघांचंही प्रेम असल्यानं या दोघांनी सप्टेंबर 2024 मध्ये घरच्यांच्या परस्पर लग्न केलं. लग्न केल्यानंतरही हे दोघे एकत्र राहत नव्हते. मात्र 2 फेब्रुवारी 2025 ला या दोघांच्या घरी मॅरेज सर्टिफिकेट पोहोचलं. त्यावेळी मुलीच्या घरच्यांना ही गोष्ट कळली. त्यानंतर त्यांनी मुलीवर घटस्फोट घेण्यासाठी दबाव टाकला. मुलगी ऐकत नव्हती, त्यामुळे मुलीचे कुटुंबीय थेट विक्रमच्या गावी पोहोचले. तंटामुक्ती अभियानाच्या प्रमुखाला भेटून विक्रमवर सोडचिठ्ठी देण्यासाठी दबाव टाकण्यात आला. मात्र विक्रम आणि स्नेहा दोघेही लग्न मोडायला तयार नव्हते. त्यामुळे मुलीच्या कुटुंबियांनी विक्रमला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. विषय स्थानिक पोलिसांना कळवण्यात आलं होतं, मात्र पोलिसांनी ही गोष्ट गांभीर्यानं घेतली नाही आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसांनी विक्रमची हत्या करण्यात आली. ही हत्या एक प्लॅन मर्डर असल्याचा आरोप पुण्यातील माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी केला आहे.
जो पोलिसांनी तपास केलेला आहे त्याच्यामध्ये एक व्यक्ती हा स्वतःहून त्याचा खून करून त्या ठिकाणी हजर झाला. खून झाल्याची वेळ, तो हजर होण्याची वेळ आणि त्याच्यामध्ये मुलगा जो आहे तो भोरमधनं 8:30 वाजता स्वतःची फोर व्हीलर घेऊन तो महाडच्या दिशेने जाताना 2च किलोमीटर अंतर चालू गेल्यानंतर त्याचा फोन अनट्रेसेबल होतो आणि नंतर 10 वाजून 40 मिनिटांनी पुण्याच्या मार्केटमध्ये सापडतो. हे इथे सापडल्यानंतर या इथे फोन सापडतो, ह्याचा अर्थ काय? तो मुलगा सुशिक्षित आहे, तो मुलगा MPSCचा स्टुडंट आहे, तो मुलगा बॉडी बिल्डर आहे. त्या मुलाचं त्या सवर्ण मुलीबरोबर लग्न झाल्यानंतर लग्नाच्या घटनेमध्ये त्या मुलीच्या घरी पत्र जातं खात्याचं की ह्यांचं लग्न झालेलं आहे. त्या मुलीचे घरचे येऊन ह्यांच्या गावामध्ये येऊन तंटामुक्ती अध्यक्षाकडे येऊन एक नाही दोन दोन वेळा बैठका घेतात, त्यांच्या कुटुंबियांना बोलवत नाही. आणि त्याचबरोबर त्या मुलावरती दबाव टाकला जातो, मुलीवर दबाव टाकला जातो की आपलं त्या जातीबरोबर जमत नाहीये म्हणून आपण हे लग्न मोडावं. ती मुलगी नकार देते, ती मुलगी डिवोर्सला नकार देते, हे ऑन रेकॉर्ड आहे. त्याचबरोबर त्या मुलाचा जो भाऊ आहे, ज्यांनी खून केला त्याचा तो मित्र आहे, हे देखील ऑन रेकॉर्ड आहे. आणि त्या मुलाचा भाऊ ह्यांनी ज्या मुलाला ज्याचा मर्डर झाला त्याला खून केलेला आहे, त्यांनी मुलांनी घरात सांगितलंय, हे देखील आता आपण ऑन रेकॉर्ड ऐकलं, त्यांच्या आईनी आणि घरच्या कुटुंबाने देखील सांगितलेलं आहे. म्हणजे स्पष्ट होतं की लग्न झालं त्याच्यानंतर ज्या घटना होत गेल्या ती क्रमवारी जर पाहिली आणि ज्यांनी खून केलाय तो रात्री 2:30 वाजता येऊन पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर होतो, तर हे सगळं प्लान्ड ब्रुटल मर्डर आहे ऑनर किलिंगचं, असा स्पष्ट या ठिकाणी एक संकेत आम्हाला वाटतो.
हा गुन्हा इतका गंभीर असूनही पोलीस या प्रकरणाचा समाधानकारक तपास करत नसल्याचा आरोप विक्रमच्या आईनं केलाय. त्याचबरोबर विक्रमच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. त्या नेमकं काय म्हणाल्या पाहूयात.
जसं माझ्या मुलाचं हत्या केली ना, तशी त्या मुलालाही फाशी व्हावी अशी माझी इच्छा आहे. आरोप त्या मुलावर पण आहे आणि त्या मुलीच्या घरच्यावर पण आहे. तिचा चुलत भाऊ आहे ना, त्यांनी माझ्या मुलाला धमकी दिलेली की मी तुझा मर्डर करीन म्हणून.
काय धमक्या दिली होती आणि काय सांगितलं?
तो तिला असं म्हणत होता की तो तिला सोडचिठ्ठी दे, नाही तर मी तुझा मर्डर करीन, असं तिला माझ्या मुलाला त्यांनी धमकी दिलेली तिच्या चुलत भावाने. तिच्या घरच्यांचा पण म्हणजे असा प्रेशर होता की तिला तू सोडचिठ्ठी दे म्हणून.
विक्रम गायकवाडच्या हत्येला आर्थिक वळण दिलं जात आहे. त्याची हत्या ही आर्थिक वादातून झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र ऑनर किलिंग हे प्रकरण दाबण्यासाठी जाणून बुजून आर्थिक अँगल दिला जात असल्याचा आरोप RPI नेते परशुराम वाडेकर यांनी केला आहे.
स्थानिक पोलिसांनी हे प्रकरण पैशाच्या कारणाहून झालेलं आहे असं सांगून ती FIR या ठिकाणी घेण्यात आली आणि ती FIR घेतल्यानंतर ती पूर्ण FIR केली आणि सांगितलं की हे अर्थकारण आहे यामागं, ही ऑनर किलिंगचीच घटना आहे आणि त्यातूनच हा मर्डर झालेला आहे. हे प्रकरण पोलीस दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, म्हणून या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबाकडे विनंती केली, SITची मागणी करावी, या स्थानिक पोलिसांचा तपास काढून घ्यावा. तिथला जो स्थानिक पोलीस इन्स्पेक्टर आहे त्याला तात्पुरतं त्याला रजेवर पाठवण्यात आलेले आहे, त्यांनी तपास नीट केला नाही म्हणून त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. परंतु आमचं स्पष्ट म्हणणं आहे की हा तपास SIT मार्फत व्हावा, स्थानिक पोलीस हा तपास करू शकत नाहीये. त्या तरुण मुलांना, या पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.
गेल्या काही वर्षांमध्ये आंतरजातीय विवाह केल्यामुळे होणाऱ्या हत्यांचं प्रमाण वाढलं आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील तरुण तरुणींना आंतरजातीय विवाह केल्यानंतर संरक्षण देण्यात यावं. आंतरजातीय विवाहांसाठी ज्या काही तरतुदी करण्यात आल्या आहेत त्या केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणी केली जावी अशी मागणी देखील या प्रकरणानंतर जोर धरताना दिसत आहे.
अनुसूचित जाती जमातीचे तरुण तरुणी ज्या वेळेला आंतरजातीय विवाह करतात त्यावेळेला त्यांच्या सुरक्षेची कोणतीही खबरदारी न घेता अशा घटनांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या किंवा हत्या झालेल्या कुटुंबियांच्या पुनर्वसनाकडे किंवा त्यांच्या संरक्षणाकडे राज्य सरकार दुर्लक्ष करतं, हा अत्यंत दुटप्पीपणा या निमित्तानं समोर आलेला आहे.
काही दिवसांपूर्वी लातूरच्या माऊली सोट या तरुणाने प्रेम प्रकरण केल्यामुळे त्याची सुद्धा मुलीच्या कुटुंबियांकडून हत्या करण्यात आली होती. तर त्याआधी छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित साळुंखे नावाच्या तरुणाचा सुद्धा आंतरजातीय विवाह केल्यामुळे मुलीच्या कुटुंबियांनी खून केला होता. ऑनर किलिंगच्या या घटना ताज्या असतानाच पुण्यातील भोरमध्ये सुद्धा विक्रम गायकवाडची अशाच पद्धतीने हत्या करण्यात आली. या घटनेमुळे पुरोगामी महाराष्ट्र सुन्न झालेला पाहायला मिळतोय. या प्रकरणामधली जी कोणी खरं तर या तरुणाची पत्नी आहे, नवविवाहित स्नेहा जी आहे, हिची नुकतीच PSI पदासाठी निवड सुद्धा झालेली होती. त्याचबरोबर विक्रम सुद्धा अधिकारी होण्याची स्वप्न पाहत होता, त्यासाठी प्रयत्न करत होता. जेव्हा हे दोघेही अधिकारी होतील त्यानंतर सुखाचा संसार होईल असं स्वप्न हे दोघं जण बघत होते. मात्र आता विक्रमचीच हत्या झाल्यामुळे नुकता केवळ विक्रम आणि त्याच्या कुटुंबियांचंच नाही तर आता स्नेहाचं सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त झालेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये प्रेम केलेल्या, प्रेम करणाऱ्या विक्रमसारख्या अनेक तरुणांना न्याय मिळणार का हा प्रश्न अनुत्तरित असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.